असं आहे की यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नुसता कांदाच नाही तर अनेक विषय हे विरोधी पक्षाच्या वतीनं प्लॅटफॉर्मवर चर्चेला आणले होते आणि काही अंशी त्याचा आर्थिक फटका हा शेतकऱ्यांना बसला आणि त्याचा काही परिणाम जरूर झाला. परंतु एकंदरीत देशाचं सगळं वातावरण आणि सगळ्या निवडणुकीचे आकडे जर पाहिले तर देशामध्ये एक काही वेगळं वातावरण होतं आणि त्या वेगळ्या वातावरणामुळे फक्त एका मतदारसंघात नाही तर सगळ्या देशामध्ये अनेक ठिकाणी या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळं नुसतं कांद्यापुरतं थांबून चालणार नाही.